आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. कोणाला मिळणार उमेदवारी, कोणाचा होणार पत्ता कट, बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी, कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर 1 निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर 1 Nirdhar news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
उद्धव ठाकरे यांना उद्योजक अदानी एवढे खटकत असतील तर त्यांचं विमान कसे घेता? भाजपा प्रवक्ते तथा आमदार नितेश राणे यांनी केला सवाल. तुम्हाला गौतम अदानी एवढे खटकत असतील तर त्यांचं विमान कसं चालतं, लपून छपून कोण भेटतं याची माहिती आम्ही जाहीर करायची का, असा सवाल भाजपा प्रवक्ते तथा आमदार नितेश राणे यांनी केला. येथे पत्रकारांशी बोलताना आमदार राणे म्हणाले, हे नौटंगीबाज गौतम अदानी त्यांच्यासोबत बसून ढोकळा आणि चटणी खातात आणि इतर वेळी त्यांच्यावर टीका करतात. हा नौटंगीपणा जनतेने ओळखलेला आहे. संजय राजाराम राऊत, तुझ्या मालकाच्या घरातील वस्तूही उद्योगपतींच्या पैशातून येतात. पाहूया काय म्हणाले आमदार नितेश राणे.
दुसरं म्हणजे गौतम अदानींवर मोठा विरोध दाखवला जातोय की आम्हीच गौतम अदानींच्या विरोधात आहोत, आम्हाला गौतम अदानी महाराष्ट्रामध्ये नको. मग गौतम अदानी अगर एवढंच तुम्हाला संजय राजाराम राऊतला आणि त्याच्या मालकाला खटकत असेल तर मग गौतम अदानीचं प्रायव्हेट विमान फिरण्यासाठी कसं चालतं? गौतम अदानींना गेल्या 2 महिन्यामध्ये लपून छपून अजून कोण कोण भेटलेला आहे ह्याची काय माहिती महाराष्ट्राला आम्ही द्यायची का? म्हणून गौतम अदानींचं जे देशाच्या विकासामध्ये जे योगदान आहे, आज मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या देशामध्ये गुंतवणूक हे गौतम अदानींच्या माध्यमातून होत आहे, त्याच्यामुळे रोजगार निर्माण होतोय. आणि म्हणून गौतम अदानींना विरोध म्हणजे देशाला आणि महाराष्ट्राला विरोध. कारण का तुम्हाला अगर तरुणांना दोन हाताला काम मिळवून द्यायचं असेल म्हणून जो गुंतवणूक करणारे आहेत, जे रोजगार निर्मिती करणारे आहेत, त्यांच्या नावाने तुम्ही खडी कशी फोडू शकता?
म्हणून अंबानींना तुम्हाला वेगळा न्याय द्यायचा आहे आणि अदानींना वेगळा न्याय द्यायचा आहे, पण त्याच अदानींचं प्रायव्हेट विमान घेऊन उद्धव ठाकरे आणि फॅमिली हे सगळीकडे फिरतात, ह्या गोष्टी चालतं. तेव्हा गौतम अदानी खटकत नाही, तेव्हा गौतम भाई गौतम भाई त्यांच्याबरोबर बसून ढोकळा आणि चटणी खायची आणि अन्यवेळी गौतम अदानींच्या नावाने खडी फोडायची. हा जो काही दुटप्पीपणा आहे ना, हा जी काही नौटंकी आहे, याला आता महाराष्ट्राच्या जनतेने चांगल्या पद्धतीने ओळखलेला आहे. पैशाच्या आणि पैशाच्या नावापोटी तुम्ही की तुझा मालक किती हपापलेला आहे, स्वतःचा 1 रुपयाचा खर्च पण काढत नाही, घरातल्या एसीपासून मंदिराच्या फुलापर्यंत सगळ्या या उद्योगपत्यांच्याच माध्यमातून मिळालेला आहे. तुझ्या मालक जेव्हा लंडनला जातो तेव्हा कोण कुठला उद्योगपती तुझ्या मालकाच्या बरोबर असतो तिकीट काढण्यासाठी, हॉटेलची बुकिंग करण्यासाठी, तेव्हा गुजरातीवर आक्षेप नसतो, गुजराती समाजावर आक्षेप नसतो. मग गुजराती समाजाचे पाऊंड चालतात तेव्हा सगळे खर्च दिलेले चालतात, तेव्हा रेस्टॉरंटचा एक पण बिल द्यायचा नाही तुझ्या मालकाने, तेव्हा गुजराती माणसाच्या पाकिटवरून पाऊंड निघून तुला मालकाचे बिल पे केलेले तुला चालतात. आणि नुसतं तुझ्या घाणेरड्या राजकारणासाठी इथे सकाळी उठून अगर आमची सकाळ खराब करण्याचा कार्यक्रम असेल तर त्याचं चोख उत्तर आता 23 तारखेला मिळेल. बोला.